हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. तुमच्या बाबतीत असं कधी झालंय का की तुम्ही मनापासून काम करत आहात आणि विनाकारण काहीही कारण नसताना तुमच्या कामामध्ये अडथळे येत आहेत आणि तुम्ही सतत या विचारात असता की असं का होतंय? तर घरातील चिडचिड, भांडणं, घरातील वादविवाद याला कारणीभूत असू शकतात. ते दूर होऊ शकतात घराच्या दारात असलेल्या पायपुसण्याने. कारण घरातील नकारात्मक ऊर्जा संपली की लक्ष्मी निघून जाते. म्हणून पायपुसणी अतिशय सामान्य गोष्ट वाटत असली तरी त्याचाही संबंध कौटुंबिक गोष्टींशी कसा जोडलेला आहे जाणून घेऊया. पण त्याआधी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये लोक आत येतात आणि बाहेर जातात. अनेक जण आपल्या घरात येताना सोबत नकारात्मक आणि सकारात्मक अशा दोन्ही ऊर्जा घेऊन येत असतात. सकारात्मक ऊर्जा फायदेशीर आहे, पण नकारात्मक ऊर्जा आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण करते. तेव्हा नकळत घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतात आणि मग तुम्ही कितीही प्रयत्न करा तुमच्या कामामध्ये यश येत नाही, तुमच्याकडे पैसाही येत नाही. त्यासाठी काय करावं? तर घराच्या प्रवेशद्वाराजवळ पायपुसणं ठेवलेलं असतं. घरात प्रवेश करण्याआधी चपला घराबाहेर काढून पाय पुसून घरात प्रवेश करणं अपेक्षित असतं. तर घरात नकारात्मक ऊर्जा येण्यासुद्धा प्रतिबंध होतो. शिवाय पूर्वीच्या काळी बाहेर अंगणात पाय धुवायची व्यवस्था असायची. मंदिरात जाताना सुद्धा पाय धुवून प्रवेश करतो. मात्र आता अंगण नाही, म्हणून पर्याय असतो तो पायपुसणीचा. दिसायला पायपुसण्याचं फडकं आपलं भाग्य कसं पालटतं? तर घरातील मुख्य दरवाजासमोर ठेवलेलं पायपुसणं हलक्या हिरव्या रंगाचं असावं, मात्र ते काळ्या किंवा गडद रंगाचं असू नये. फिक्कट रंगाचं पायपुसणं असावं. पायपुसणे वरच्यावर बदलत राहावी, कारण वास्तूच्या आणि आरोग्याच्या दृष्टीने हिताचं ठरतं. घरातील नकारात्मक घालवण्यासाठी पायपुसण्याखाली तुरटी नक्कीच तुम्ही ठेवू शकता. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहतं आणि शांतही राहतं. यामुळे घरात येणाऱ्या पैशाची योग्य विभागणी होते आणि घरात नक्कीच पैसा टिकून राहतो. यासोबतच लक्ष्मी कायम घरात टिकून राहते. यासोबतच घरातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्यासुद्धा पायपुसणीखाली नक्की तुम्ही ठेवू शकता. यामुळे वातावरण शुद्ध होतं, कलह दूर होण्यास मदत होते. याचबरोबर घरातील उंबरठा तुटलेला किंवा भेग गेलेला नसावा आणि त्याला लागूनच पायपुसणं टाकावं. या सगळ्या झाल्या वास्तुदोष दूर करण्यासाठी पायपुसणीची माहिती.
दुसरं म्हणजे रोज मुख्य दारात दिवे लावलात तर अतिशय उत्तम. अजून मुख्य दारासमोर आरसा असू नये. याचबरोबर दक्षिण आणि पश्चिम दिशा स्वयंपाकघर असावं, यामुळे नक्कीच फायदा होतो. याचबरोबर स्वयंपाकघर आणि बाथरूम एकाच भिंतीला नसावी. कळत न कळत वस्तू आपल्या घरात असू शकतात, म्हणजे नकारात्मक ऊर्जा घरात शिरते, म्हणून अशा गोष्टी बाहेर काढावेत. तुटलेल्या वस्तू, तुटलेली काच, तुटलेले भांडी अशा वस्तू घरात ठेवू नये. तर घरात असलेल्या पायपुसण्या व्यतिरिक्त तुम्ही घराच्या प्रवेशद्वारासमोर tulas, मनी प्लांट ही अशी सर्वोत्तम झाडं vastushastra नुसार तुम्ही नक्की लावू शकता. छोट्या पण उपयुक्त वास्तू टीप फॉलो केलात तर तुमच्या घरात नक्कीच आर्थिक अडचण निर्माण होणार नाही आणि माता लक्ष्मी कायम तुमच्या घरी स्थिर राहील. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.